And this is my working place. हे माझं वर्किंग प्लेस आहे, गाव लहुळसे. आता इकडं धुकं आलं, इथं प्रतापगड किल्ला आहे, समोर दिसतोय प्रतापगड किल्ला. आणि इकडं जर हे डोंगर तुम्हाला दिसत आहेत वरती, ते धुकं दिसतंय, हे महाबळेश्वरचे डोंगर आहेत. आणि ही जी नदी वाहताना दिसते तुम्हाला, ही सावित्री नदी. सावित्री नदीचा उगमच इथं आहे. तुम्ही कधी महाबळेश्वरला जर आला असाल तर जिथं सावित्री पॉईंट आहे ती हीच दरी, इथूनच सावित्री नदीचा उगम आहे. आणि हे ते गाव जिथं माझी शाळा आहे. ह्या इथं आंब्यामध्ये शाळा आहे, इथं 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 शाळा आहे, पण सध्या त्या बाजूने जाता येत नाही, म्हणून शाळा पर्याय व्यवस्था म्हणून आम्ही या गावामध्ये अंगणवाडी केंद्रात शाळा भरवतो.